बातमी आहे नाशिकमधून. नाशिकच्या चार महिला क्रिकेटपटूंची महाराष्ट्र संघात निवड. नाशिक जिल्ह्यातील महिला क्रिकेटर रसिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या माया सोनवणे, ईश्वरी सावकार, रसिका शिंदे आणि तेजस्विनी बाटवाल या चौघींची वरिष्ठ महिला महाराष्ट्र क्रिकेट संघात निवड झाली आहे. 9 सप्टेंबरपासून विदर्भात नियोजित सराव सामन्यात या चार खेळाडू महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. माया सोनवणे ही एक उत्तम फिरकीपटू असून तिच्या सातत्यपूर्ण कामगिरीमुळे मागील दोन हंगामात तिला प्रतिष्ठेच्या चॅलेंजर ट्रॉफीसाठी इंडिया ए संघात निवड करण्यात आली होती. ईश्वरी सावकारने 19 वर्षांखालील महाराष्ट्र संघाच्या कर्णधारपदाची धुरा यशस्वीरित्या सांभाळली असून तिच्या नेतृत्वाखाली संघाने उपांत्य फेरी गाठली होती. रसिका शिंदे ही जलदगती गोलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाज आहे, तर तेजस्विनी बाटवाल यष्टीरक्षक आणि फलंदाज म्हणून संघात स्थान मिळवले आहे. या चौघी खेळाडूंनी यापूर्वी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पातळीवर खेळताना केलेल्या कामगिरीमुळेच त्यांची निवड झाली आहे. नाशिक जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर वर्षभर चालणाऱ्या सराव शिबिरात त्यांना मिळालेल्या मार्गदर्शनाचा यामध्ये मोठा वाटा आहे. नाशिक जिल्हा क्रिकेट संघटनेचे चेअरमन विनोद शहा आणि सचिव समीर रक्टे यांनी चौघींना खास अभिनंदन करून स्पर्धेतील त्यांच्या उत्तम कामगिरीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.